आमदार सुरेश धस यांनी आरोप केलेल्या पोलीस कॉन्स्टेबलची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. Gunaratna sadawarte आणि भास्कर केंद्रेची क्लिप व्हायरल झाली आहे. सुरेश धस यांनी आरोप केलेले खोटे आहे हे केंद्रेंनी या ऑडिओ क्लिपमध्ये दावा केलाय. भास्कर केंद्रे म्हणतायत की टिप्पर सोडा, माझ्याकडे साधे टायर नाही. सुरेश धस यांचे आरोप खोटे निघाले, फेटाळले, काय खरं काय खोटं Davandi याची पुष्टी करत नाही.
जी सर, भास्कर केंद्रे बोलतोय सर.
कोण? हा भास्कर, काय काम करतो तू?
सर मी हेड कॉन्स्टेबल आहे परळी शहर पोलीस स्टेशनला.
हा, मग तुझ्यावर हे टिप्पर कोणते आहेत तुझ्याकडे?
हा सर, टिप्पर सोडा, माझ्याकडे एक टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी, किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर टायर जरी असला ना, तुम्ही एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं. बरं. हा. मग?
आणि दुसरी गोष्ट, मला 2 मिनिटं, हे मला का कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला आहेत.
हा.
बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी 2 टिप्पर असते, ह्याने जर 50-100 म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे 2च आहेत आणि हे 100 म्हणले. अहो साधं माझ्याकडे टायर नाही, जेसीबी पोकलेन मधला फरक कळत नाही मला, माझा काही संबंध नाही.
बर.
आणि हा विषय टोटल मीडिया सोडा, पूर्ण परळी शहरामध्ये कुणाला बी कुणालाही पाठवून आमच्या गावाकड कुणालाही विचारायचं, कुणालाही विचारायचं. आता मुलीचं लग्न झालं त्यावेळेस मी लोकांचं कर्ज काढून मी लग्न केले साहेब. आणि दुसरी गोष्ट, मी काही असं जाणून बुजून काही खोटं बोलणार नाही, पुरावा सांगतो. 17 सप्टेंबर 2020 ला माझी बदली झाली इथं. ते पण हर्ष पोद्दार तिथं SP होते, त्यांनी माझी परळीला बळजबरी बदली केली. माझा विनंती अर्ज सुद्धा नव्हता. म्हणजे मला 4.25 वर्ष झालेत समजा कमीत कमी इथं. आणि दुसरी गोष्ट, मी पोलीस खात्यामध्ये काम 2018ला मला माननीय पोलीस महासंचालक साहेब यांचं डीजी इन्सिग्निया पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मला मिळालेलं आहे. वाटल्यास मी ते प्रमाणपत्र पण तुमच्या ह्याच्यावर पाठवतो सर व्हॉट्सअपवर.
हा.
आणि तिसरी गोष्ट, मला आतापर्यंत 400च्या आसपास रिवॉर्ड मिळाले. माझं सर्व्हिस सीट राष्ट्रपती पदकासाठी पाठवलेलं आहे यांनी SP ऑफिसने.
दरम्यान या ऑडिओ क्लिपमध्ये Gunaratna sadawarte यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही आपण पाहूया.
परंतु तपासातलेच श्री केंद्रे साहेब कॉन्स्टेबल आहेत आणि त्यांनी या गोष्टीचा म्हणजे स्पष्टपणे बोलणं, मला असं वाटतं ते एक मेन विटनेस आहेत. आणि जेव्हा विटनेस असं डंके की चोट पे सांगत आहेत की धसांचा जो रोल होता, इव्हन पोलिसांना आरोपीला अटक करण्यापासून पर्यंत मज्जाव करणे, मला असं वाटतंय धसांना आज तोंड राहिलेलं नाही, धसांना आज तोंड राहिलेलं नाही देशमुखांवर बोलण्याचं.